मंगळवारी झालेल्या आयपीएल लिलावात विश्वचषक विजेत्या ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूवर मोठ्या प्रमाणात पैशाचा वर्षाव करण्यात आला आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कॅमिन्सला लिलावात 20.50 कोटी रुपये मिळाल्यानंतर लगेचच त्याचा सहकारी गोलंदाज मिचेल स्टार्क हा 24.75 कोटी रुपयांमध्ये आयपीएल इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे. कोलकाता नाईट रायडर्सने स्टॉकला 24.75 कोटी रुपयांना विकत घेतले आहे. मिचेल स्टॉकसाठी प्रथम दिल्ली आणि मुंबई यांच्यात स्पर्धा सुरू झाले. दोन्ही संघ थांबण्याच्या मनस्थितीत नव्हते. स्टॉकला अखेर मुंबई इंडियन्स 7.20 कोटींना विकत घेणार होते, पण दिल्ली पुन्हा बोलीत आली. कोलकाताने आता 9.60 कोटी रुपयांवर उडी घेतली. मुंबईच्या बाहेर पडल्यानंतर गुजरात टायटन्स बोलीत आले. दोन्ही संघाकडे सुमारे 31 कोटी रुपये होते आणि लवकरच बोली 20 कोटी रुपयांच्या पुढे गेली. त्यानंतर स्टॉकने पॅट कमिन्सची 20.5 कोटी रुपयांची बोली मागे पडली. दोघेही हार मानायला तयार नव्हते. गुजरात टायटन्स आक्रमक असताना केकेआर विचारपूर्वक बोली लावत होता. मात्र 24.75 कोटी रुपये गेल्यानंतर गुजरात टायटन्सने माघार घेतली. अशा प्रकारे मिचेल स्टार्क आयपीएल इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू म्हणून केकेआरचा भाग बनलाय.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.comला भेट द्या.